अ, आपल्याकडे अ, दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजीपासून अ, नवीन कायद्यांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. त्यामध्ये भारतीय दंडसंहिता, क्रिमिनल प्रोसिजर कोड आणि भारतीय पुरावा कायदा या कायद्यांना नवीन वर्जन करून त्यामध्ये थोडे थोडे बदल करून ते आजपासून अंमलात आलेले आहेत. त्याच्याम त्यामध्ये अ, साधारणतः इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि क- ज्या चालू जे घडणारे आहेत अ, आर्थिक गुन्हे या संदर्भ याच्यामध्ये जास्तीत जास्त भर देऊन जे जुने जे कायदे काळाच्या काळानुरूप जे बदल झालेले होते त्याच्यामध्ये बदल करण्यात आले ते कमी करण्यात आलेले आहेत I P सीमध्ये. आणि सी आर पी सीमध्ये जास्तीत जास्त टाईम बॉन्ड देऊन, तपासाला टाईम बॉन्ड देऊन, तसेच कोर्टाला सुद्धा टाईम बॉन्ड देऊन लवकरात लवकर केसेस निपटारा होऊन त्याप्रमाणे अ, कायद्याचा वचका होऊन आणि त्याच्यामध्ये जास्त इम्प्रुव्हमेंट होऊन अ, जास्तीत जास्त शिक्षेचं प्रमाण वाढेल याकडे शासनाने लक्ष दिलेलं आहे. त्याप्रमाणे आज दिनांकपासून अ, हा नवीन कायदे लागू आल्या क- करण्यात आलेले आहेत आणि त्याप्रमाणे सध्या पोलीस स्टेशन स्तरावरती प्रत्येक विभागामध्ये अ, त्याप्रमाणे कारवाई अ, करण्याची च- चालू आहे. ते तसं म्हणजे कमी झालं म्हणजे उलट आपल्याला ते त्रासदायक आहे.
नंबरिंग नंबरिंग चेंज झाली हो. नाही, नंबरिंग चेंज होऊन त्याच्यामध्ये अजून ॲडिशनल
हे याच्यामध्ये आमच्या लोकांचे भरपूर चर्चा होणार आहे. त्याच्या त्याच्यामध्ये शिक्षेचा ह्याच्या.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.